माझा कोंडाजी तो दृष्टिकोन घेऊन आलाय, रात्रीच्या साडेबारा वाजता आलाय. आता महाराजांनी त्याला दीड हजाराची फौज दिली, किमान दिलेल्या दीड हजार फौजेचा तरी वापर करावा का नाही? त्याने अनाज दत्तोंना सांगितलं, अवघं साठ गडी माझ्या संगती द्या, बाकीचं हतच पायथ्याला पांगून पांगून उभा करा आणि प्रत्येकाच्या हातात चार चार पाच पाच मशाली द्या. अनाज दत्तो म्हणले ठीक आहे. सगळी माणसं पायथ्याला पांगून पांगून उभा केली, प्रत्येकाच्या हातात चार चार पाच पाच मशाली दिल्या आणि अवघे साठ गडी घेऊन कोंडाजी गडाच्या मागच्या बाजूला गेला. एक कडा हेरला, दोर फेकला, मराठे सरसर वर चढले, वरचे पेंगुळलेले पारेकरी सपासप कापून काढले, खुलेआम कत्तल आरंभली. आक्रोश किंकाळ्या आरोडा, रक्ताच्या चिरकांड्या, मुर्द्यांचा ढीग, प्रेतांचं खाच, यात्रांचा हल्ला कल्लोळ उडाला. तोपर्यंत कोंडाजी बेभान पळत सुटला. त्या किल्लेदाराच्या महालात किल्लेदार जागा व्हायच्या आधी त्याच्या छाताडावर पाय दिला आणि कोंडाजी कडाडला. गडाच्या चाव्या दे. त्या किल्लेदाराला सुचायचं बंद झालं. तो इकडे तिकडे, खाली बघूच नको, खाली माझं पन्नास हजाराचं सैन्य आहे. त्या किल्लेदारानं नुसतं मानवर करून खाली बघितलं, हे खाली चार चार पाच पाच मशाली घेतलेले, त्याला वाटलं खरंच पन्नास हजार आहे. दिला चाव्या काढून. सकाळी कळलं दीडच हजार होते. कर.